नमस्कार, LokshaktiTV1 या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले विशेष वक्ते आहे ॲडव्होकेट क्रांतीनाना साहने. त्यांचा जर परिचय करून द्यायचं ठरलं तर ते आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे महासचिव आहे. त्याशिवाय BA, B.Ed, MA, M.Ed, MPhil आणि LLB अशा रीतीनं ते शिवाजीनगर कोर्टामध्ये प्रॅक्टिस पण करीत आहे. तर विशेष त्यांची मुलाखत घ्यायचं कारण असं आहे की आझाद समाज पार्टीची महाराष्ट्रातील वाटचाल कशी असणार आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी ही पर्याय ठरू शकेल का सर्वसामान्य कामगारांसाठी, बहुजन समाजातील वर्गासाठी आझाद समाज पार्टी पर्याय ठरू शकणार आहे का? या सर्व मुद्द्यांचा उहापोह आपण करणार आहे. नमस्कार वकील साहेब.
जय
सर, मला एक सांगा, आझाद समाज पार्टीची जरी निर्मिती UP मध्ये झाली असेल, उत्तर प्रदेशमध्ये झाली असेल, पण तिचं कार्य आज महाराष्ट्रामध्ये आपणास दिसून येत आहे किंवा वृत्तपत्रातून, मीडियाद्वारे किंवा TV चॅनलद्वारे आम्ही पाहतो. आझाद समाज पार्टीची महाराष्ट्राला आवश्यकता आहे का? आणि असेल तर ती कोणकोणत्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी काम करणार आहे?
आझाद समाज पार्टीची आवश्यकता महाराष्ट्राला, कर्नाटक, गुजरातलाच नाही तर पूर्ण देशाला आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण जर बघत असाल तर मनुस्मृतीच्या जोरावर काम करणाऱ्या भाजप RSSच्या प्रणालीत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी हे ज्यावेळेस नगिना लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद निवडून आले, 10 वर्षामध्ये नाही तर ज्यावेळेस 11व्या वर्षात त्यांचं सरकार बसलं, त्यांनी सुरुवातीला संविधानाच्या प्रतीचं नमन केलं. याला परिवर्तन म्हणायचं नाही तर अजून काय म्हणायचं? देशाला गरज आहे आज आझाद समाज पार्टीची, जी देशाच्या प्रत्येक राज्याला एक न्याय व्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम करेल. आणि याच्या आधीही आम्ही आज निवडून आलो, आज आमचा एक खासदार आहे देशाच्या संसदेमध्ये, परंतु आमचं काम मागच्या 10 वर्षापासून भीम आर्मीच्या माध्यमातून सुरू आहे आणि 5 वर्षापासून आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि ते काय फक्त राजकीय भूमिका आम्ही घेऊन लढत नाहीये. देशाच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो, तिथल्या बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होतो, त्या ठिकाणी ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद हे त्या ठिकाणी उभे राहतात. भलेही ते इंद्रजित मेघवालचं प्रकरण असेल, मनीषा वाल्मिकीचं प्रकरण असेल ना महाराष्ट्रातील इतर प्रकरण असेल, ज्या ज्या ठिकाणी इथली व्यवस्था हे भाजप प्रणित RSS प्रणित लोक अन्याय अत्याचार करतात त्या ठिकाणी आझाद समाज पार्टी सर्व बहुजन समाजाच्या आंदोलन मोर्चा करणाऱ्या संघटनांच्या आणि आंबेडकरी चळवळीच्या पक्षाच्या आधी पोहोचतो. म्हणून लोक आज देशाच्या मिलिटरीच्या बरोबर भीम आर्मी सारख्या एका आर्मी संघटनेला मानतात. ते देशासाठी फायदेमंदच आहे आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा तितकंच उपयुक्त आहे.
सर, आझाद समाज पार्टी महाराष्ट्रामध्ये जी काय राजकीय लढाई लढणार आहे तुम्ही, महासचिव पण आहात. तर कोणकोणते मुद्दे घेऊन कोणकोणत्या बाबींवर तुम्ही प्रकाश झोत टाकणार आहे सरकारच्या पुढे, त्या बाबींवर तुम्ही सरकारवर हल्लाबोल करणार आहे?
मला लाल दिवा मिळाला पाहिजे, माझ्या घरातला माणूस आमदार झाला पाहिजे, माझ्या घरातला माणूस खासदार झाला पाहिजे, समस्येचं समाधान नाही झालं पाहिजे, माझा पक्ष टिकला पाहिजे, माझ्या पोराला वारस म्हणून मी माझ्या पक्षाचा अध्यक्ष केला पाहिजे, जो नवीन माणूस आहे त्याला पक्ष चोरून न्यायला त्याला कशी शिक्षा झाली पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये जो कंट्रोलर आहे त्याला असं वाटतं की कोण ईडीला गेलं पाहिजे, मला सेटिंग किती झाली पाहिजे हे. परंतु आझाद समाज पार्टी ही येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या समस्येवर लढणार आहे. इथं दुग्ध व्यवसाय, इथं वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर लढणार, विद्यार्थ्यांची समस्या आहे, SC STच्या लोकांच्या कास्ट व्हॅलिडिटीची समस्या आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर विद्यार्थ्यांना योग्य प्रमाणात त्यांच्या स्कॉलरशिप मिळत नाही, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते. वेगवेगळ्या संस्था ज्या निर्माण झालेल्या आहेत प्रायव्हेटायझेशनच्या याच्यामध्ये, त्याच्या माध्यमातून काय झालं, शिक्षकांना मरण सोपं झालंय, गरिबांना मरण सोपं झालं, पण शिक्षण खूप महाग झालंय. कारण मरण्यासाठी त्यांना एक फक्त औषध पिण्याची दावा घेण्याची गरज आहे, पण शिक्षणासाठी लाखो रुपये खर्च करायला लागतात. आणि शिक्षण मिळतंय कुठं? शिक्षणाला लाखो रुपये फी द्यायची आणि शिक्षण नाही मिळत तिथं, तिथं फक्त सेवा मिळते. शिक्षण हे पुन्हा प्रायव्हेट स्कूलमध्ये मिळतात. म्हणजे शिक्षणाची व्यवस्था भयानक परिस्थिती आहे. आता या ठिकाणी बघायला वेठबिगारीची समस्या शाहू महाराजांच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या कर्तृत्वानं संपली गेली, परंतु आजही तिथं बघायला गेलं तर काय होतंय, लोक काम करून घ्यायला 2-2 3-3 महिने पगार नाहीत. आता आमच्याकडे कित्येक लोक कामाला आहेत, अरे सिक्युरिटीचे पगार 3-3 महिने देत नाही. लाज वाटत नाही की तुम्हाला एखाद्या माणसाचं तुम्ही घेता? संविधानानंच नाही तर बुद्ध अँड धम्मा असेल किंवा बायबल असेल, कुराणमध्ये एक सर्व धर्मामध्ये गुरु ग्रंथ साहेबांमध्ये एक लाईन दिलेली आहे, एखादा माणूस जर तुमच्याकडे काम करत असेल तर त्याच्या घामाचा वास संपायचा तुम्हाला त्याचं पैसे द्यावे लागतात. अरे कित्येक कामगार असे आहेत त्यांची पिळवणूक अशी चालू आहे की वर्ष वर्षभर काम करतात त्यांना पगार नाही. जसे शेतकऱ्यांकडे कितीतरी गडी काम करतात त्यांना अजूनही मिळत नाही.
ही पिळवणूक का होती?
कामगारांची समस्या,
ही पिळवणूक होण्यामागचे काय कारण आहे?
वर्चस्ववाद ही या मागची पिळवणुकीची कारण आहे.
हा,
जसं की मग जसं मोदी शहापासून लोकांवर खाली आमदार खासदारांची पिळवणूक आहे, इतर मंत्र्यांची, तसं जे सत्तेत असलेल्या लोकांनी विरोधकांची पिळवणूक केली ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून. जे कामगार लोक कंपनीत काम करतात त्या कंपनीचे डायरेक्टर असतील, मालक असतील, ते कर्मचाऱ्यांची पिळवणूक करतात. शेतकऱ्याकडे जो गडी कामाला आहे, आत्महत्या केली कितीतरी लोकांनी की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, तो शेतकरी त्याची पिळवणूक करत आहे. वर्चस्ववाद हा पिळवणुकीचा सर्वात महत्वाचा भाग आहे.
मग ही पिळवणूक तुम्ही कुठेतरी थांबवणार.
हे आज आमचा एक माणूस आज भाई चंद्रशेखर आझाद संसदेत खासदार आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात जर आमच्याकडे कमीत कमी आम्ही 5 ते 10 आमदारांचं जरी टार्गेट ठेवलं, त्याच्यामध्ये आम्हाला 50% यश मिळालं. देशात आज संसद आमचा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बंद पडतील. आणि आमचा शब्द आहे, येणाऱ्या काळामध्ये जर आम्ही विधानसभेमध्ये आमचे काही आमदार आणू शकलो तर या ठिकाणी विधानसभा बंद पडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात सगळ्यात पहिल्यांदा आजपर्यंत इतिहास आहे, जसंही महाराष्ट्रामध्ये संसद विधानसभा निर्माण झाली, आजपर्यंत सर्वांनी गुलामीचं या ठिकाणी राजकारण केले. आझाद समाज पार्टी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये विधानसभा बंद करणार.
तर मला एक सांगा की विधानसभेच्या आता महाराष्ट्रामध्ये इलेक्शन येण्याचा कालावधी एक 6 महिन्याचा राहिलेला आहे, तर आझाद समाज पार्टी किती जागांवर त्यांचे उमेदवार उभे करणार आहे?
आज हा जो प्रश्न आहे याच्यावरती आमची राज्याची बैठक ठरली गेलेली आहे. तर ते आनंद दादा लोंढे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वात आहे आणि त्यासाठी आम्ही काही दिवसानंतर एक तर मुंबई किंवा मग औरंगाबादला आमचं ते नियोजन चालू आहे, आम्ही भेटणार आहे, त्याच्यामध्ये निर्णय होईल. परंतु एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं सांगणं आहे की आम्ही जास्तीत जास्त ज्या ठिकाणी आमची ताकद मजबूत आहे त्या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात उमेदवार देण्याचा प्रयत्न करू.
मला एक सांगा की मला एक सांगा की जे जाती समीकरण आज पाहिले जातात महाराष्ट्रामध्ये, विशेषतः महाराष्ट्रातील चळवळीचे जे आता स्वरूपच फार बदललेलं आहे. मला हाच मुद्दा घेऊन एक विचारायचं आहे की ओबीसीची लढाई वेगळी झालेली आहे, खाली इकडे SCची लढाई वेगळी झालेली आहे आणि इकडे मराठा समाज आरक्षण मागतोय, याकडे आझाद समाज पार्टी कशी पाहते? आणि
हे सर्व नाटकं चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, जे बी आंदोलन चालू आहेत जातीय समीकरणातून आरक्षणाचे, मुळात तर या लोकांनी आरक्षणाला भीक मानलं गेलं, खैरात मानलं गेलं.
कोण?
जे लोक ज्या आज पुढारलेल्या जाती आहेत, जसे महाराष्ट्रात मराठा असेल, गुजरातमध्ये पटेल असेल किंवा यादव असेल, खाली साऊथमध्ये रेड्डी असेल किंवा मग गुज्जर असतील, या बिहारमधले यादव असतील, या लोकांनी त्या त्या काळातील त्या त्या क्षेत्रातील लोकांना ज्या ज्या ठिकाणी SC ST OBC या लोकांना आरक्षण होतं त्या ठिकाणी त्यांना एक भीक आणि खैरात कुबड्या मानलं गेलं. परंतु ज्यावेळेस यांच्या लक्षात आलं आणि बहुजन समाजातील आंबेडकरी चळवळीनं समाजाला सांगितलं की आरक्षण हा फॅसिलिटीचा प्रश्न नसून तो प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे, त्यावेळेस त्यांनाही समजायला की आज आमची परिस्थिती अशी झाली देशातल्या सगळ्याच लोकांची, जसे की पाटीदार समाजाने गुजरातमध्ये आंदोलन केलं, मराठा समाजाने महाराष्ट्रात आंदोलन केलं, यादव आंदोलन करतायत, गुज्जर असतील किंवा पंजाब ठिकाणी बरेच लोक आंदोलन करतायत. त्यांना ज्यावेळेस समजलं की हा जो प्रकार आहे तो प्रतिनिधित्वाचा आहे, हक्क अधिकाराचा आहे, संविधानामध्ये मिळालेल्या हक्क अधिकाराचा आहे, आज आंदोलन करतायत. बरं, सगळे नाटकं जे आंदोलन करताय, ज्या जातीचे पुढारी आंदोलन करतायत त्या जातीच्या पुढाऱ्यामध्ये त्यांचा मंत्री, मुख्यमंत्री, मंत्री, त्यांचा सेक्रेटरी, अरे तुम्ही नाटकं कशाला करताय? रस्त्यावर वेगळी नाटकं चाललेत आणि मंत्रालयात वेगळी नाटकं चाललेत. आज माझं असं म्हणणं आहे, ज्या समाजातील लोक आज आंदोलन करतायत, ज्याच्यामध्ये हे नवीन नेतृत्व तयार झाले, नवीन नेतृत्व शिकवले, त्यांनी प्रस्थापित नेतृत्वाला बंड करून स्वतः राजकीय हस्तक्षेप करावा आणि इथली व्यवस्था ताब्यात घ्यावी आणि इमानदारी दाखवावी. आंदोलन करताना जी इमानदारी होती ती निवडून आल्यावर इमानदारी दाखवावी आणि आपल्या समाजाला आरक्षण द्यावं.
मग मला एक सांगा मुद्दा, तुम्ही जे म्हणता समाजाला आरक्षण हे जी जात मागतात त्याच्या काही उच्चवर्णीय जाती, आझाद समाज पार्टीने महाराष्ट्रात हे जातीचं जे काही राजकारण झाले, आरक्षणाचं जे राजकारण झालं, याबद्दल काय भूमिका घेतली?
आझाद समाज पार्टीची भूमिका ही संवैधानिक भूमिका आहे. संविधानानं जिसकी जितनी संख्या वारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावर आम्ही हे करतो. संविधानामध्ये ज्या ज्या समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे त्या त्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि जर कोणी देत नसेल तर आझाद समाज पार्टीची स्पष्ट भूमिका त्या समाजाच्या आणि त्या भूमिकेच्या पाठीमागे असेल. त्यामुळे आझाद समाज पार्टीने भूमिका घेतली नाही घेतली हा मुद्दा नाही. बरं, आझाद समाज पार्टीची भूमिका ही संविधानावर आधारित भूमिका आहे, आम्ही ती योग्य वेळी दाखवू. आम्हाला
मग मला एक सांगा की जे काही आंबेडकरी संघटना काही भूमिका घेतात की आरक्षण ह्या जातीला मिळलं पाहिजे, त्यांचा असा त्यांना सकारात्मक मेसेज आहे, मग तुमचा मेसेज कसा राहणार आहे?
आमचा मेसेज हाच आहे की एखाद्या घरामध्ये 4 लोक असतील तर त्या 4 लोकांना 4 भाकरी मिळाल्या पाहिजे. एका कुणीतरी येणार आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार किंवा कुणीतरी मी तुला देणार नाही ही भूमिका बिलकुल योग्य नाही. संविधानानं जे तुम्हाला क्रायटेरिया दिलेले आहेत त्या सगळ्यामध्ये तुम्हाला योग्य ते शेड्यूल दिले, त्या शेड्यूलप्रमाणे तुम्हाला आरक्षणही मिळेल, तुम्हाला सवलतीही मिळतील, फॅसिलिटी मिळतील आणि हक्क अधिकारच नाही तर तुम्हाला जबाबदारी मिळते. जर तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्ही आरक्षण घेणार आणि आरक्षण ज्यांना ज्या आरक्षणवाल्या लोकांवर जर अन्याय करायची संख्या वाढत असेल तर येणाऱ्या काळात कायदाही तितकाच मजबूत होईल. आरक्षणामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आरक्षणाच्या पद्धतीनं वागावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला दंडशाही चालणार नाही. संविधानानं प्रत्येकाला अधिक हक्क अधिकार दिले, त्याच्यावर तुम्हालाही ते बंधनकारक राहतील.
मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये मग आंबेडकरी राजकारण आझाद समाज पार्टीच्या मार्फत तुम्ही उभं करणार का?
येस,
त्याला यश येईल का तुम्हाला?
यश अपयश हे त्याचे मापदंड वेगळे आहे. आज बघायला गेलं तर आमच्या देशात एक खासदार आहे, याचा अर्थ आम्ही अपयशी आहोत असं नाही. परंतु जर नगीना मतदारसंघामध्ये कमीत कमी जे काय 10, 15, 20, 25, 50 लोक उभारले असतील आणि त्याच्यामध्ये जर आमचा माणूस खासदार झाला तर भाई चंद्रशेखर आझाद या देशाचं नवीन युवा नेतृत्व आहे, तर ते यश आहे.
बरोबर.
कदाचित कुणाला यश दिसेल, कदाचित कुणाला अपयश दिसेल, पण जर महाराष्ट्राचा प्रश्न राहिला तर येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळीनंच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक मतदाराने एक विचार केला पाहिजे की माझ्या समाजाचाच नाही तर महाराष्ट्रासाठी कोण उपयुक्त आहे. भलेही त्यांना आज आझाद समाज पार्टी महत्वाची वाटत नसेल, आझाद समाज पार्टीची भूमिका महत्वाची वाटत नसेल, पण येणाऱ्या काळात एक लक्षात येईल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल नाहीतर मग ते अजितदादा पवारांचा गट असेल, बीजेपी असेल किंवा शिवसेनेचे 2 गट असतील किंवा मनसे,
मग आझाद समाज पार्टी युती करणार का या पक्षांसंग? जर या पक्षांनी आझाद समाज पार्टीला ऑफर दिली आहे.
त्याचा निर्णय पूर्ण राजकीय, त्याचा निर्णय आमचा राज्याच्या कमिटी घेईल, त्याला प्रभारी आहे, कोर कमिटी आहे ते घेईल. परंतु जर संविधान वाचवण्यासाठी आणि समानतेची तत्व बाळगून जर तुम्हाला योग्य विचारावर सिद्धांतावर जर कोणी आमच्याशी सल्लामसलत केली तर त्याच्यावर आम्ही योग्य विचार करू. मग तो योग्य म्हणजे निगेटिव्ह असेल, पॉझिटिव्ह असेल, आम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने आम्ही त्याच्यावरती प्रतिक्रिया देऊ.
आझाद समाज पार्टीचे सर्वसर्वस्वी चंद्रशेखर भाई आझाद हे महाराष्ट्रामध्ये तळ ठोकणार विधानसभेच्या इलेक्शनला.
येणाऱ्या काळामध्ये आझाद समाज पार्टी ही ज्या ज्या ठिकाणी गरज वाटेल त्या त्या प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यात भीम आर्मी काम करते, त्याच्यावर आझाद समाज पार्टी तळ ठोकणार नाही, तर त्या ठिकाणी निर्णायक भूमिका घेईल. आणि महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्राच्या राजकारणात कसं भूमिका राहणार आहे? कितीतरी जागा तुम्ही निवडून आणू शकता, आपली काय त्याच्यामध्ये
आमच्याकडं आजही आमच्याकडं जास्तीत जास्त राजा आहे, 40 ते 45 जागेवर आम्ही आजही कार्यान्वित आहोत.
डाटा?
त्या ठिकाणी आम्ही योग्य ती भूमिका घेऊ आणि आमचे सर्व पदाधिकारी त्याच्यावरती कार्यान्वित होतील. भाई चंद्रशेखर आझाद यांच्या सांगण्यानुसार आम्ही तयारीला लागलो आहोत. येणाऱ्या काळात आझाद समाज पार्टी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय उलाढालीमध्ये 100% मोठा हात असेल.
आझाद समाज पार्टी बेरोजगारीवर काम करणार.
बेरोजगारीवर काम करणार, गैरबराबरीवर काम करणार, आर्थिक निकषावर काम करणार, शिक्षण व्यवस्था बदलण्यासाठी काम करणार, ज्या ज्या गोष्टीमुळं बहुजन समाजाचा विकास होतो आणि तो विकास होऊ नये म्हणून बीजेपी आणि काँग्रेस सारख्या केंद्रातील राजकीय पक्षांनी ज्या काही षडयंत्र करून बहुजनांना हक्काधिकारापासून वंचित ठेवलं, त्या सगळे हक्काधिकार संविधानानं दिलेले ते परत देण्यासाठी आझाद समाज पार्टी कार्यान्वित आहे.
मला शेवटचाच मुद्दा विचारायचा की आझाद समाज पार्टीचा महाराष्ट्रामध्ये शत्रू कोण आहे आणि मित्र कोण आहे?
जो जो संविधान विरोधी आहे, जो जो संविधानाचा शत्रू आहे, तो आझाद समाज पार्टीचा शत्रू आहे. त्याच्यामध्ये जर बहुजन समाजातील काही संघटना RSS आणि या काँग्रेस भाजपच्या पिल्लावळींना जर एकत्र येऊन जर षडयंत्र करून समाजाचा घातपात करत असेल आणि समाजाला दावणीला बांधत असेल एखाद्या पक्षाच्या पायाखाली, तर तेही आमचे शत्रू असतील आणि RSS BJP तर हे आमचे शत्रू आहेतच, पण त्यांना मदत करणारा प्रत्येक वर्ग इथला, भलेही तो बहुजन असेल किंवा अभिजन असेल, तो आमचा शत्रू असेल. आझाद समाज पार्टी त्यांना उत्तर देणार.
मित्र कोण आहे?
जे संविधानाप्रती इमानदार असतील, संविधान वाचवण्यासाठी आमच्या खांद्याला खांदा मारतील आणि आम्हाला आवाज देतील आणि आमच्या आवाजाला हात मारून सोबत येतील, ते सर्व आमचे मित्र आहेत.
तर हे होते ॲडव्होकेट क्रांतीनाना साहने, ज्यांनी सांगितले की आझाद समाज पार्टीची भूमिका एकदम रोखठोक आहे. शत्रू असो मित्र असो, तो बहुजनांमधला जरी शत्रू असला तरी आम्ही त्याला त्याच्या ढुंगावर लाथ मारल्याशिवाय राहणार नाही. परंतु आम्ही आमचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करणार आहे. त्यासाठी सर्वसर्वस्वी भाई चंद्रशेखर आझाद हे महाराष्ट्रामध्ये तळ ठोकण्याच्या भूमिकेत राहणार आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभा इलेक्शनचा कायापालट नक्कीच आझाद समाज पार्टी करणार अशी त्यांची शाश्वती आहे. ते ग्वाही पण देतात. धन्यवाद.
जय.